सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगात डिजिटल साधनांचा अभ्यास विद्यार्थ्यांना आवश्यक, डॉक्टर अजय पोन्नम. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघम व महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमच्या वतीने अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूल, जुना विडी कारकुल मध्ये उन्हाळ सुट्टीनिमित्त इलेक्ट्रॉनिक, AI आणि रोबोटिक्स प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले. सदर शिबिर 15 दिवस चालणार आहे. प्रशिक्षण शिबिराचे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम हे उपस्थित होते. अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक डॉक्टर अजय पोन्नम व महाराष्ट्र राज्य महिला संघमच्या सचिवा सुलक्षणा पोन्नम यांचे शुभ हस्ते श्री सरस्वती फोटो पूजा करून, पुष्प अर्पण करून, दीप प्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल येमूल, सचिव व शिबिराचे मार्गदर्शक प्रशांत गाजोल, खजिनदार अमित देवसानी, पर्यवेक्षक तस्मीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम प्रशांत गाजोल यांनी प्रास्ताविक भाषणात इलेक्ट्रॉनिक्स, AI आणि रोबोटिक्स बाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी सर्व मान्यवरांचे स्कूलच्या वतीने बुके देऊन सत्कारही करण्यात आले. डॉक्टर अजय पोन्नम यांनी AI आणि रोबोटिक्स बाबत माहिती देताना सध्याच्या जीवनात या दोन्ही गोष्टी जेवढा लवकर व चांगले शिकता येईल ते शिका, कारण येणारा भविष्य या दोन्ही गोष्टीवर अवलंबून राहणार आहे, असे सांगितले. अमित देवसानी यांनी AI आणि रोबोटिक्सबद्दल विविध उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केले. वेणुगोपाल यांनी AI वापर दैनंदिन जीवनात कसे करावे याबाबत माहितीही दिली. सुलक्षणा पोन्नम यांनी मार्गदर्शनात AI व रोबोटिक्स तंत्रज्ञान या दोन्ही गोष्टी स्कूलमधील आम्हा शिक्षकांना दिल्यास तेही अपडेट राहतील, असे म्हणले. शेवटी भूपती कमटम यांनी अध्यक्षीय भाषणात शिबिराचे मुख्य उद्देश व या गोष्टींची गरज सध्याच्या पिढीला किती गरजेचे आहे यांचे महत्त्व मुलांना सांगितले. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघमचे अध्यक्षा संगीता इंदपुरे यांनी सदर शिबिराचे आयोजन केले. महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदपुरे, रजनी सग्गम यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. तर सदर कार्यक्रमास शिक्षक, शिक्षिका तसेच विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फौजान अजहरी यांनी केले, तर अर्चना महाकाल यांनी आभार मानले. चला पाहूया या कार्यक्रमाचे काही झलक.
Robotics. I feel you don't know about the robotics. How many of you know what is robotics? Do you know? No. So it is good thing also.
And because after this camp, you will be knowing what is robotics and you will be preparing some gadgets also. Yes, sir, Prashant sir?
Yes, sir.
You will be preparing the gadgets which you will love, you will like it. And your parents, your friends also, they will like. And after this, from June onwards, we are going to start the classes of robotics and AI, artificial intelligence, in which you people will be learning in the means deep syllabus you will be learning of it. And hopefully afterwards you will be finding the changes in yourself, which your parents will also come to know these things. So I want you people to learn it. So take the interest, study.
This is the future for you. As you see, the AI is developing day by day. If you see now in any of the mobile kinds you use, I think you have seen the Ghibli images. It is the same way that AI uses. But in robotics, that machine does their work. Maximum work of an human reduces by automation. Then robots are replaced by humans. Many, if I 10 workers are required, there are 2 machines required as a robot. So main core understanding is in robotics. You can learn mechanical things and hardware things. So you develop yourself. From the learning stage at a school level, you can develop till as a graduation you will be an excellent knowledge of your robotics. I think you do very well, and this is a great opportunity by our dignitaries arranged for you. Thank you.
रशियामध्ये आणि चायनामध्ये आता रोबोच काम करू लागले. शेतामध्ये बी रोबोच काम करू लागले. शेतामध्ये पीक कसं लागतं, झाड कसं ठेवायचं आणि ते बिंदू कसं आत घालायचं, ते सगळं रोबोच काम करू लागला. तुम्ही माणसाचं काय काम नाही तिथं. एक रोबोट 100 लोकांचं काम करू लागला सध्या परिस्थिती चायनामध्ये. आता आपण किती एक माणसं 100 लोक काम केलं तर ना आपण किती काम करतो ते विचार करून आपण नॉलेज पाहिजे फक्त शिकून ते रोबोट सारखा गाडी चालवायचं तर रोबोट गाडी चालवलं जातात सध्या. कुठं फिटिंग करायचं म्हणलं तर ती गाडी फिटिंगचं ते रोबोट करू लागतात. असेंब्ली फक्त इथून पाठवून येणार, रोबोट सर्व तयार करणार, फिटिंग करून पुन्हा गाडी कसं चालवायचं ते आहे. A1 म्हणजे काय, गाडी ड्रायव्हर असताना मी गाडी चालवणार आता फॉरेनमध्ये, अमेरिकामध्ये, रशियामध्ये सर्व.
त्यांना माहिती आहे का? विचार व्हिडिओ बघितले असेल.
व्हिडिओ बघितला असेल ना तुम्ही, चांगला चांगला व्हिडिओ बघितला असेल.
हो, कुणाल काय कार.
त्यांनी किती पुढे गेला, आपण भारत देश आहे किती मागा आहे. आता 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 पुढं जाऊ लागलं. एका पर्सेंटेज म्हणजे 40 ते 60% बी अजून गेलं नाही आपण इंडिया. ते 200-100 वर्ष पुढे गेलेलं आहे ते चायना आणि अमेरिका. बघा आपण किती मागं आहे आणि तुम्ही किती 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 प्रयत्न किती शिकलं तर म्हणा तेवढं आपण इंडिया पुढे जावा म्हणून तुम्हाला हे आता सहावी सातवीला बी तुम्हाला 11वी 12वी 13वी इतकं तुम्हाला पाठ गांधी साहेबांनी तुम्हाला हे ज्ञान तुम्हाला शिकवायसाठी इथं आम्हाला दोन वेळा त्यांनी सांगितलं. म्हणून सरांना विचारून तुम्ही करावं म्हणत तर ना इथंपर्यंत आम्ही इथं आलेलं आहे. तुम्ही चांगलं शिकून पुढं इंडियाचं नाव रोशन, तुमच्या घरातलं नाव रोशन करून पुढे यावं असं माझं इच्छा आहे. दोन शब्द बोलून.
And then outside they will give the ring also. Please come out and collect your parcel. You have to go and you have to collect. Means everywhere the manual work is replaced by the robots. म्हणून मग आता असं जर होणार असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? आपल्याला रोबोटिक्स शिकावं लागणार आहे, कारण की त्याला कमांड देण्यासाठी आपणच पाहिजे ना. जर आपण नाही शिकलो उद्या, मग आपल्याला दुसरे कामं मिळणार नाहीत मग. So we should know this knowledge so that पुढे जाऊन तुम्हाला पण जेव्हा तुम्ही engineers, like this engineers are there, तुम्ही पण उद्या इंजिनियर्स होणार किंवा अजून काय होणार त्याच्यामध्ये, तर तुम्हाला हे जे नॉलेज असेल ते तुम्हाला कामाला येणार आहे आणि तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जायला पाहिजे सगळे शिकून. As just now I told की सगळ्या याच्यामध्ये इंजिनियर्सच खूप महत्वाचे असतात. आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर काय करतात आपल्याला सगळे treatment, they use the machines and all the equipments, but who prepare those equipments? Who prepares? Engineers. मग आता इंजिनियर्सच रोबोट्स पण तयार करायला लागले. आता ऑपरेशन पण काय ऑपरेशन रोबोट झालेले आहेत, मला वाटतं रोबोट्सच ऑपरेशन करतात, not doctor. Robot only will do the operation. So you need to learn all these things, learn it properly, okay? So my best wishes to all of you, because after 15 days I am going to see the changes in you. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितले की हे जे काय केलं त्याच्याकडनं मला ते गॅजेट्स पाहिजेत.
Yes, sir.
हे जे केलं ते शिकायला पाहिजे मुलं. So this responsibility is up to you and on you mostly. He is going to teach you, he is going to tell you, but you people should learn and you need to do the practice also, interest also. It is logical part, and I know you people are very smart. Yes? Yes. So you learn it. Thank you.